शेवगाव तहसील कार्यालयासमोर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे शेवगाव नगर परिषदेत चालू असलेला अणागोंदी कारभार तात्काळ थांबवावा व शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली करावी तसेच पूर्णवेळ मुख्याधिकारी शेवगाव नगर परिषदेला मिळावा तसेच शेवगावमध्ये साचलेल्या घाणीच्या प्रश्नावर तातडीनं उपाययोजना कराव्यात शहरातील स्ट्रीट लाईट ताबोडतोब चालू करावे नगर परिषदेच्या सर्व विभागांचे सोशल एडिट करावे शहरामध्ये झालेला प्रस्थापित डी पी आर चुकीच्या पद्धतीनं झालेला असेल त्याचे पूर्ण निरीक्षण करावे या मागण्यांसाठी आज गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी मुंडे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहेत गेल्या एक वर्षापासून शेवगाव नगरपालिकेचे पाणी पुरवठा होऊन आजपर्यंत त्याच्यात कोणती प्रगती नाही याच्या आधी वारंवार निवेदन दिले अन्य कलेक्टर साहेबाकडे संदर्भात दोनदा बैठका झाल्या पण कोणताही मार्ग निघाला नाही आता तर काय ती पाणी योजना वर कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला कळतो आहे नवीन टेंडर फॅर झाला कळतं आहे पण त्याचे सगळी माहिती घेतल्यास ना असं लक्षात येतं आहे कुठंही शासनाचे गाईडलाईन पाळण्यात आले नाही पाणी योजनेच्या टां टाकीची जागा असन पाणी योजने फिल्टर प्लांटची जागा असेल ती नगरपालिके उपलब्ध नाही आणि अशा स्वरूपात कुठेही टेंडर काढता येत नाही हे गार्डन्स असतानासुद्धा मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे परत ते टेंडर कॅन्सल होईल परत प्रॉब्लेम येतील ही परिस्थिती पण ही शासनाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या नदरसा आणून देण्याचं काम आम्ही केलं आहे शेवगाव नगरपालिकेमध्ये कायम प्रशासन राज प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय कर्मचारी शेजारच्या पाथडी तालुक्यातून प्रभारी अधिकारी आम्हाला दिले जातात आणि नेमकं हे कंट्रोल कोणाच्या हातात आहे हे काय आम्हाला कळत नाही पण जनतेला तर याचा काही कळा ना काय चाललंय शेवगाव नगरपालिका जनता भांबवून गेलेली आहे आणि कोणाला दात मागायची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आज शेवगाव नगरपालिकेमध्ये आनागौदी कारभार असल्यामुळं स्पेशल ऑडिट करण्याची मागणी आम्ही केलेली आहे शेवगाव नगरपालिकेची शेवगाव नगरपालिका इथून तीन किलोमीटर बाहेर गेल्या दोन चार वर्षापासून लोकांनी कसं बाहेर जायचं तीन किलोमीटर सर्वसामान्याला साधा दाखला घ्यायचा असेल कोणता उतारा घ्यायचा असेल कोणती फिर्याद दाखल करायची असेल तर बाहेर जाणं येणं हे काही सोपा विषय नाही एक जणाला शंभर रुपये खर्च लागतो अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांचे आतोनात हाल होतात की नगरपालिका शेवगाव शहरसाठी हे एका ग्रामीण भागासाठी किंवा शहरच्या बाहेरच्या लगत पटांगणात मांडली म्हणजे इथे काय नेमकं काय चाललंय ही परिस्थिती उघड्या डोळ्याने सगळ्या तालुका आणि शहर पाहतंय ही दैनंदिन परिस्थिती आहे नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली पाहिजे ही प्रथम आमची मागणी आहे शेवगाव नगरपालिकेमध्ये आज केर कचऱ्याचा ढिगल साचला आहे अस्वच्छता आहे पाऊस आला आहे डासाचं सा सा साम्राज्य झालं आहे सगळी घाणीचं साम्राज्य झाले फवारण्या नाही स्वच्छता नाही रोगराई निर्माण होईल शेवगाव शहर भविष्यामध्ये रोगराई पसरण अशी परिस्थिती निर्माण झाली पण याच्याकडे कुठं हे लक्ष नाही शेवगाव शहरमधल्या स्ट्रीट लाईट बंद आहेत त्याच्याकडे कुठं लक्ष नाही गेल्या दोन वर्षापासून शेवगाव शहर त्यात शहगावमध्ये मोठाले हायमॅक्स उभा केलेत पाईप मोठालेत ते पाहिल्यानंतर असं वाटतं की भव्य डिव डोंगर उभा केल्यासारखे पाईप उभा झालेत पण त्याच्या कुठेही लाईट बसवले नाहीत ही परिस्थिती यांना जबाब विचारला कोणी नाही कुठं काम चालतंय कुठं रस्ते चालतेत कुठं विकास होतोय काही परिस्थिती नाही शेवगाव शहरसाठी फ्युचर प्लॅनला कुठं नाट्य थिएटर कुठं गार्डन शेवगावमध्ये दर दोन दिवसाला ट्रॉफिक रोज म्हटलं तरी ट्रॉफिक जाम होती दोन चार दिवसापूर्वी आम्ही स्वतः उभा राहून ते ट्रॉफिक काढण्याचं काम केलं म्हणजे हे काय चाललंय शहर मध्ये आणि शहगावकडे कोणाचं लक्ष नाही अशी परिस्थिती हर्षद काकडे यांना अनेक वेळा आश्वासन देऊनही कोणत्याही प्रकारचा बदल पाणी योजना म्हणा किंवा शेवगाव शहराच्या संदर्भात झालेला नाही आता तुम्हाला वाटतं का तुम्ही हे उपोषण करून तुम्हाला न्याय मिळेल आम्ही हे उपोषण तडीच नेणार आहेत आम्ही कोणत्याही पद्धतीने उपोषण सोडणार नाही जो करण्याचा निर्णय होणार नाही आमच्या प्रभारी शिओ तातडीने काढला पाहिजे कारण ज्या पद्धतीने पाण्यामध्ये आणि डी पी प्लॅनमध्ये याच्यामध्ये शावगावच्या डीपी प्लॅनचा विषय जो टी पी प्लॅन ह्या शिओनी जे प्रभारी देणे पाठवला तो सगळ्यात शॉट चुकीच्या पद्धतीने जिदं लवकर वस्ती होऊ शकत नाही जिदं डेव्हलप होऊ शकत नाही अशा ठिकाणी जे झोन टाकण्यात आला आणि जिथं खरी वस्ती होऊ शकते जिथं नगर वा वाढू शकतं तिथं ग्रीन झोन ठेवण्यात आला ही डीपी प्लॅनची दैनी भविष्यामध्ये भविष्याचा शेवगाव डेव्हलप शेवगाव डेव्हलप प्लॅन हा बोगस आणि चुकीच्या पद्धतीने केला आहे त्या संदर्भात मी स्वतः पत्र देऊन आणि कित्येक जणांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवला होता पण प्रशासकीय राजा असल्यामुळं मनमानी कारभारा पद्धतीने हा विषय सगळा पुढं हाताळण्यात आला आमची मागणी आहे जोपर्यंत नगरपालिकेची नगरपालिकेची बॉडी फर्म होत नाही तोपर्यंत डिपी प्लॅनला मंजुरी देऊ नये कोण आहे याच्या मग कोण आहे हे सगळं प्रशासन कोण आलं होतं नाही आता प्रशासकीय अधिकारी पाथडीचेच काय येतात मग तिथूनच का हलवलं जातं हे सगळं शवो शहरांना शे पडलेले प्रश्न आहेत जसं सर्वसामान्य प्रश्न आहे तसे मला पण आहेत मी एक छोटा घटक आणि कार्यकर्तात तुम्ही सांगितलेले विकास कामं हाणून पाडले जातात काकडीन्शी तुमचे याचे मागे कोण आहे असं नाही नाही आता कोणाची कामं विकास कामं हाणून पाडण्यापेक्षा आज हा गावाचा प्रश्न आहे ज्याला राजकारण आहे त्याने निश्चित राजकारण केलं पाहिजे पण लोकाच्या जीवाशी सर्वसामान्याच्या पाण्याशी सर्वसामान्य समस्येशी राजकारण कोणी करू नये पण दुर्दैवाने गेल्या सत आठ दहा वर्षापासून हे राजकारण शेवगाव शहर आणि तालुक्यासाठी एक प्रकारे अंत्यशा जीवाशी खेळण्याचं चा राजकारण चालू आहे हे कोण करतं आहे काय करतं आहे हे जनता पाहती भविष्यात जनता याचं उत्तर देईन पण निश्चित याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी समाजाच्या प्रश्नाचा वाव फोडण्यासाठी आणि प्रश्न तळीत नेण्यासाठी आम्ही भूमिका हातात घेतलेली आहे आत्तापर्यंत सत्ता नेते पार्टी ह्या विचार केला होता पण आज जनता हा सगळ्यात प्रथम विचार आहे त्याच्या पुढं दुसरा विचार कोणताच नाही म्हणून सर्वसामान्यासाठी आपण भूमिका घेतली प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले शेवगाव